नमस्कार पालक हो. बऱ्याच पालकांना हा प्रश्न असतो की आपल्या मुलांना SSC बोर्डमधून शिकवावं की CBSE, कुठल्या बोर्डमधून शिकवल्यानंतर मुलांच्या करिअरला चांगला वेग मिळेल. किंवा काही मुलांना असं वाटतं की CBSEमध्ये शिकलं म्हणजेच त्यांचं करिअर होतं, SSCमध्ये शिकलं की करिअर होत नाही. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी एक क्लॅरिफिकेशन देतो आहे. माझा स्वतःचा मुलगा CBSEमध्ये शिकतो आहे. अर्थात मी त्याला हे शिकवतो आहे याचा अर्थ असा नाही की CBSE मधून शिकवलं म्हणजे चांगलं असतं. प्रत्येक माध्यमाचे तोटे फायदे आहेतच. एक गोष्ट मला असं वाटतं की CBSEमध्ये टाकण्याचा उद्देश जो बऱ्याच पालकांचा असतो तो हा असतो की इंग्लिश इम्प्रूव्ह व्हावं. ह्या एका उद्देशासाठी मला वाटतं 99% पालक CBSEमध्ये टाकतायत आणि तुम्ही ॲग्री असाल माझ्या या मताशी. आता एक लक्षात घ्या, CBSE pattern हा ऑफकोर्स इंग्लिश मीडियमचे असतात, कारण त्याच्यामध्ये मराठी जरी भाषा असली तरी ती थर्ड लँग्वेज असते. SSCमधून तुम्ही शिकवता त्यावेळी इंग्रजी असत नाही का? तर तिथेसुद्धा इंग्रजी असतं. तिथे मात्र इंग्रजी असते ती थर्ड लँग्वेज असते आणि मराठी फर्स्ट लँग्वेज असते, म्हणजे मराठीवर जोर दिलेला असतो. अर्थात बऱ्याच जणांना वाटतं की CBSEमधून शिकलं की मुलांचं इंग्रजी इम्प्रूव्ह होतं, त्यांचं कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह होतं, आणि SSCमधून शिकलं की त्यांचं इंग्रजी इम्प्रूव्ह होत नाही. आता इथे दोन गोष्टी आहेत. SSC माध्यमातून शिकणाऱ्या जे इंग्रजी येणारे मुलांचं टक्केवारी आहे ती खूप कमी आहे. आपण प्रॅक्टिकली ॲक्सेप्ट केलं पाहिजे. म्हणजे मी कितीही म्हटलं असं नसतं तसं नसतं, तरी मी स्वतः 22 वर्ष SSC माध्यमातून शिकणाऱ्याच मुलांना शिकवतो आहे आणि हुशार मुलांचंसुद्धा इंग्रजीबद्दलचं जे कॉन्फिडन्स असतं, त्यांचं इंग्रजीची अंडरस्टँडिंग चांगली असते. मी म्हणत नाही ते त्याच्यामध्ये वीक असतात, पण कुठेतरी कम्युनिकेशन स्किलमध्ये ते कमी पडतात आणि त्यांना असं वाटतं की आम्हाला इंग्रजी इतकंसं चांगलं येत नाही. CBSE माध्यमातल्या मुलांना कदाचित ते ॲटमॉस्फिअर तुम्ही म्हणा की पहिल्यापासूनच इंग्रजी असल्याकारणाने तो थोडासा कॉन्फिडन्स असतो. भले त्यांचे ग्रॅमॅटिकल मिस्टेक टॉकिंगमध्ये होत असतात, लिहिताना त्यांना डू कुठे वापरायचा, डीड कुठे वापरायचा हे कळत नसलं तरी असं म्हणतो ना आपण नॅचरली शाळेमध्ये ते ॲटमॉस्फिअर असलं की हळूहळू ते जमायला लागतं. बट फक्त इंग्लिश कम्युनिकेशन्स इम्प्रूव्ह झालं म्हणजे डेव्हलपमेंट झाली का? बाकीचे कुठलेही विषय नसतात का? तर तेही असतात. सो फक्त इंग्रजी सुधारायचं आहे, इंग्रजी इम्प्रूव्ह होईल या एकाच गोष्टीवर CBSEला टाकणं माझ्या मते योग्य नाही आहे. ते इथेही होऊ शकेल, पण अर्थात फक्त मी म्हणून चालणार नाही, तर ते टीचर ज्या शाळेमध्ये तुम्ही ॲडमिशन घेताय तिथले टीचर इंग्लिश टीचर कसे शिकवताय हे पण तितकंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. अजून एक मुद्दा आहे आणि तो म्हणजे बऱ्याच पालकांना असं वाटतं की CBSEमधलं जे पोर्शन असतं ते कठीण असतं कम्पॅरेटिव्हली SSC board.
हे खरं आहे, कारण CBSEमध्ये जो पॅटर्न असतो तो साधारणतः 3 ते 4 इयत्ता पुढे नेहमी असतो SSCच्या. जर तुम्ही SSCचं कुठलंही पुस्तक स्टेट बोर्डचं तुम्ही काढून बघितलं, जर तुम्ही फोर्थचं काढलं, CBSEचं तुम्हाला ते थर्डला दिसेल किंवा SSCचं सेवन्थ स्टँडर्डचं सातवीचं पुस्तक असेल तर ते फिफ्थ स्टँडर्ड CBSEच्या मुलांना तो पोर्शन असतो. असं बऱ्याच वेळा होतं. मग आता प्रश्न असा आहे की अशा कठीण पोर्शन मुलांना द्यायचं का? मग कठीण पोर्शनमध्ये मुलांना टाकायचं का? त्यांना झेपतं आहे का? झेपत नसेल, त्यांच्या कॅपॅसिटीच्या ते वरती जात असेल तर CBSEमध्ये टाकून त्यांना बर्डन द्यायचं का? तर मला असं वाटतं ना, जे कठीण आहे की सोपं आहे हा जो विषय आहे तो डिपेंड आहे मुलांच्या ग्रास्पिंग पॉवरवर. कारण मुलं कुठल्याही माध्यमात टाका, कुठेही बोर्डमध्ये टाका, मुलं जर हुशार असतील, चांगली असतील, समजणारी असतील तर ते ॲक्सेप्ट करतात सगळ्या गोष्टी. जसं की जर एखाद्या, मी असं म्हणेन की खड्ड्यामध्ये किंवा विहिरीमध्ये पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये जर तुम्ही दोन व्यक्तींना ठेवलं, एक 3 फूट 4 फूट उंची असलेल्या, आणि जर त्याच्या पाणी जर ते इथपर्यंत लागत असेल तर तो म्हणेल खूप पाणी आहे या खड्ड्यामध्ये, बरोबर. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही 6-7 फुटाच्या व्यक्तीला ठेवलं तर तो म्हणेल इथे काहीच पाणी नाही आहे, ते माझ्या कमरेपर्यंत लागते. सो डिपेंड आहे ना की तुमची उंची काय आहे ती गोष्ट समजण्यासाठी, त्यानुसार तुम्ही त्या गोष्टीला समजून घेताय. मला असं वाटतं CBSEमध्ये टाका किंवा स्टेट बोर्डमध्ये कुठेही टाका, मुलांची जर तुम्ही अंडरस्टँडिंग लेवल लहानपणापासून डेव्हलप केली तर मग पोर्शन कुठलाही असू द्या त्यांना तो कठीण जात नाही, कारण की समज त्यांची डेव्हलप झालेली असते. आणि फक्त 2-3 इयत्ता किंवा सातवीला शिकणारी गोष्ट ते पाचवीला शिकतायत असं तुम्हाला वाटत असेल तर मला असं वाटतं, उलट मी व्यक्तिशः मला असं वाटतं, हे माझं वैयक्तिक मत आहे, पण स्टेट बोर्डमध्ये जे शिकवलं जातं बऱ्याच वेळा तेही मुलांना किंवा CBSE तेही मुलांना बेसिक येत नाही. आणि म्हणूनच कदाचित असेल ना की ऑनलाईन क्लासेसमध्ये माझ्याकडे जेव्हा मुलं ॲडमिशन घेत आहेत, दोन्ही मुलं असतात, CBSE माध्यमातली पण असतात आणि स्टेट बोर्डमधलीसुद्धा असतात. आणि दोघांचा युनिक प्रॉब्लेम काय आहे? दोघांचा युनिक प्रॉब्लेम आहे त्यांचा बेसिक. मग ते मॅथ्सबद्दल असेल, ते इंग्रजीबद्दल असेल, बेसिक खूप वीक असतं. आणि मग जर बेसिक वीक असेल तर तुम्ही कुठल्याही माध्यमातून कुठल्याही बोर्डमधून शिका तर तुम्हाला ते जडच जाणार आहे. सो मग याच्यावर सोल्युशन काय? म्हणजे मला असं वाटतं की फक्त दोनच गोष्टी असतील. एक खर्चिक हा एक आपण जर घेतला की खर्च, तर ऑफकोर्स CBSE माध्यमातून जास्त होतो आहे, सो स्टेट बोर्डमधून कमी आहे. सो ह्या 3-4 गोष्टींना मला वाटतं पॅरेंट्सने सुद्धा समजून घेतलं पाहिजे. खूप एखाद्या गोष्टीचा जास्त हाईप करू नका की CBSEमध्ये बाकीचे आमचे रिलेटिव्स टाकतात म्हणून आम्ही टाकायला पाहिजे. ह्या 3-4 गोष्टी तुम्ही समजून घ्या की जर मुलांना तुम्हाला ओझं द्यायचं नसेल, हां, जर तुम्ही चांगल्या एखाद्या प्रायव्हेट ट्युशन जर लावलं आहे किंवा जर तुम्हाला घरामध्ये शिकवता येत असेल, कारण ही गोष्ट तर तुम्ही बघितली असेल बऱ्याच ठिकाणी की जेव्हा तुम्ही CBSEमध्ये मुलांना ॲडमिशन घेता, तिथले टीचर्स बऱ्याच वेळा सांगतात की तुम्ही त्यांचा घरी अभ्यास घ्या, कारण तुम्हाला जर घरी अभ्यास घेता येत नसेल तर मुलं कुठेतरी पाठीमागे राहतात. हा अनुभव तुम्हालासुद्धा येतो आहे आणि मी ॲज अ टीचर बऱ्याच पालकांना जेव्हा बघतो त्यावेळी मला हा अनुभव येतो. पॅरेंट्स सांगतात की आम्हाला वेळ मिळत नाही आणि मग मुलं कुठेतरी त्या गोष्टीपासून दूर जातात, अभ्यासापासून दूर जातात किंवा चौथी पाचवीपर्यंत सिलेबस सोपं असल्या कारणाने कधी कधी काय होतं माहिती का, आपल्याला आपण घेतलेला निर्णय योग्य वाटायला लागतो की ठीक आहे, सुरुवातीला बरोबर चाललं आहे, पण ज्यावेळी तीच मुलं सातवी आठवी नववीच्या पुढे जातात त्यावेळी कुठेतरी तो कठीणपणा त्यांना सतत दिसत राहतो, येतो आणि मग त्यांना त्या अडचणी आपण अनुभवतो. सो I hope माझ्या या लेक्चरमधून, म्हणजे मला फक्त लेक्चर द्यायचं नाही, तर याच्यातून तुम्ही काही पॉईंट्स नोट कराल आणि तुम्ही तुमचं स्वतःचा डिसिजन याच्यामध्ये घ्याल. आणि येस, ऑफकोर्स तुम्हीसुद्धा तुमचे जी मतं आहेत ते कमेंट बॉक्समधून मला नक्की कळवाल, जेणेकरून तुमच्यासारख्या इतर पॅरेंट्सना नेमकं कळायला मदत होईल की एक्झॅक्टली स्टेट बोर्ड किंवा CBSE जो तुम्हाला अनुभव आला आहे, कारण तुमची मुलंसुद्धा कोणत्या तरी एका माध्यमातून शिकत असतील आणि तुम्हाला कसा अनुभव आला आहे तो जरूर कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.